हॅलो, नमस्कार, मी atharva karve तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या नवीन कोरिया सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे Food No.1. तर या सिरीजमध्ये आपण काय करणार आहोत, बेसिक आहे, एक विशिष्ट खाद्यपदार्थ सिलेक्ट करणार आहोत आणि तो खाद्यपदार्थ जिथे मिळेल अशा 5 ठिकाणी जाणार आहोत, खाऊन बघणार आहोत, रेट करणार आहोत आणि मला जो जास्त आवडेल तो ठरेल आपल्या आजच्या भागाचा Food No.1. आणि प्रत्येक आठवड्यात एक एपिसोड आपल्या या सिरीजचा येणार म्हणजे येणार. फरक इतकाच आहे, स्टार वगैरे रेटिंग आपण करत नाही, आपण जरा वेगळं करतो. आपलं रेटिंग आहे, मला जर पदार्थ थोडासा आवडला तर मी म्हणेन वा, जर मला थोडा अजून आवडला तर मी म्हणेन वा वा, अजून जास्त आवडला तर मी म्हणेन वा वा वा, अजून जास्त आवडला तर मी म्हणेन वा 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 वा, आणि जर मला खूप आवडला तर मी म्हणेन वा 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 वा. तर हे असं आपलं रेटिंग असणार आहे. आता या रेटिंगचं मागचं पण कारण आहे, कारण आम्ही खूप विचार करून हा कार्यक्रम तुमच्यासाठी बनवतोय. मी पुणेकर आहे आणि पुणेकर असल्यामुळे सहसा आम्ही कोणाला जज करत नाही किंवा नावं ठेवत नाही. आपण प्रत्येकाला वा म्हणणार, आवडलं नाही तरी वा, आवडलं तरी वा. पण एक मिनिट, आपल्या पहिल्याच भागात एक छोटासा चेंज आहे, तो म्हणजे असा की आज आपण आपल्या पहिल्या भागात काहीच खाणार नाही आहोत, तर पिणार आहोत.
पिणार म्हणजे हेच ना?
हा तेच. ए, हे नाही, हे नाही, हे चहा पिणार आहोत. चहा amrutatulya, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा असतोच. बरं, तुम्ही म्हणाल हा आवाज कोणाचा येतोय, तर ही आहे माझी गंगी, माझी बालमैत्रीण. खरं सांगू का, ती अजूनपर्यंत मलाही दिसलेली नाहीये आणि तुम्हालाही दिसेल का नाही डाऊट आहे, पण तिचा आवाज सतत आपल्याबरोबर असणार आहे. तर चला, तुम्ही, मी आणि गंगी निघूया चहाच्या टूरवर. Let's go. तर आत्ता आपण आलो आहोत vaijanath amrutatulya. ह्याची पाटी बदलली आहे, आधी याची नव्हती. अहिल्यादेवी शाळा इकडे, अहिल्यादेवी शाळेच्या बरोबर समोरच्या गल्लीत, आणि मागे आहे मोतीबाग, मोतीबागेच्या एक्झॅक्ट समोर. चला बघूया कसा इथला चहा. दादा, चहाला वेळ लागेल? हा तयार आहे, द्या ना एक मला. कॅमेरा वन फोकस करो. WhatsApp, YouTube.
Subscribe करो इसको.
हा
सबस्क्राईब करो इसको. हाँ, बस.
आपलं वैजनाथ कधीपासून चालू आहे?
2000 सालापासून
माझ्या एक्झॅक्ट जन्माच्या सालापासून हे चालू आहे आणि मी इथे 5वीत असल्यापासून मी इथे येतोय.
चालू आहे. ओके, कारण भावानी सुरुवात केलंय, मनीष दवे त्याचं नाव, आणि वडील माझे बाळकृष्ण दवे त्यांनी सुरू केलेलं आहे.
बर,
मी 2007 मध्ये आलेलो इथे कामाला, पण सुरुवात खरी त्यांची आहे, ते महत्वाचं.
ओके. पण आधी कसं आहे की सोशल मीडिया नव्हतं, काय नव्हतं, तो काळ आणि हा कट्टो आत्ताचा काळ, काय फरक वाटतो तुम्हाला?
हां हां, आम्ही आता आमच्या श्रीमाळी बंधू समाज आहे आमचा, त्यांनी हे amrutatulya कन्सेप्ट केलेली इथे.
म्हणजे आता स्टारबक्स आलंय, मोठमोठ्या कॉफी ब्रँड झालेत. बर,
पहिलं amrutatulya आमचं जे आधी amrutatulya, ते तिथून हे amrutatulya कन्सेप्ट सुरू झालेली आहे.
ओके. amrutatulya का म्हणायचं चहाला, म्हणजे काय?
amrutatulya हे तर मलाही नाही माहिती, पण हे नाव आमच्याच लोकांनी दिलं असं मला वाटतं.
मलाही नाही माहित.
म्हणजे अमृतापेक्षा चहा भारी असं काहीतरी, म्हणजे अमृता म्हणजे आपली अमृता ऍक्टर नाही,
नाही नाही, अमृता समान नहीं नहीं यार, नहीं.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
समान चहा आहे असं म्हणतोय.
हा अमृत समान चहा आहे, अमृत दर्जा दिला.
अमृत समान चहा आहे, त्याला amrutatulya दर्जा दिलाय.
Thank you.
काय कर्वे साहेब, कसा वाटतोय चहा?
गंगे, चहा तर चांगला आहे बघ, पण तुझ्या हातची चव याला नाहीच बघ. साखर थोडी जास्त आहे, पण ओव्हरऑल चहा छान आहे. आधी जेव्हा 10 वर्षापूर्वी प्यायला होता तेव्हा थोडासा जास्त स्ट्रॉंग किंवा स्पेशल टाईपचा फील होता. आता थोडं जास्त पाणी वाटतंय मला, पण ठीक आहे. वा मीटरमध्ये वा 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 वा, 4 वा, 4 वा वैजनाथला. जय भोलेनाथ. शांततेत भोलेबाबांचं नाव घेत आपण आता चहा पिऊया. या दादा, एक द्या चहा. पण चहा प्यायच्या आधी असं वाटतंय की ओपन आहे, असं रोड टच आहे, त्यामुळे असं म्हणतात,
कसं म्हणतात?
असं म्हणतात, असं म्हणतात, पूर्ण चहाचा असा फ्लेवर पसरलेला आहे. कितना लीटर लगता है दूध रोज?
रोज दूध लगता है 70 लीटर।
70 लीटर. और चाय पत्ती?
चायपत्ती 3 किलो।
हाँ, 3 किलो.
3 किलो।
और आपका मावा? <laughs> दोनों दोनों मिलके खाते हो लगता है.
हाँ, उसका कोई गिनती नहीं है।
उसका कुछ गिनती नहीं है, वो अलग है, वो अलग है.
अलग है।
Let's try.
मला ना खूप जास्त बॅलन्स्ड वाटतोय बरं का हा चहा. म्हणजे एक 4चा चहा लागतो ना त्या टाईपचा साधारण हा चहा आहे. हो, म्हणजे मला पहिल्या घोटाच्या आणि दुसऱ्या घोटाच्या मधला माझा टाइम जरा कमी होत चालला, याचा अर्थ चहा चांगला आहे. याही चहाला मी देईन वा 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 वा, 4 वा. चला, नेक्स्ट स्टॉप is Narmadeshwar Bhuvan. अगला स्टॉप नर्मदेश्वर भुवन. हा एक द्या, एक चहा. ताजा ताजा केलाय का? ताजा केलाय, फ्रेश. इथेही मी पाचवीत असल्यापासून येतोय. तर सगळीकडे असं कसं सांगणार मी पाचवीत असल्यापासून येतोय?
शाळेत जात होता का नव्हता?
थांब ना जरा, चार लोक आहेत आजूबाजूला, ते इज्जत घालवायचे काम. तर मी शाळेत जात होतो, पण शाळेत जात असताना मी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन चहाही पित होतो. लॉजिकल आहे. Thank you. हां, पार्टनरला नंतर घेतो. दोन पार्टनर आहेत, इथे एक आणि एक वर आहे जो तुम्हाला दिसत नाहीये. देतो, दोघांनाही देतो. जरा जगर हाटीतनं बाजूला आहे.
कसा वाटतोय लवकर बोल.
थांब, आधीच्या चहाची चव तर जाऊ दे तोंडातली. वा वा वा. थोडा तो इसेन्स जरा मिसिंग वाटतोय आज, पण वेलची थोडी जास्त आहे. मला आवडते, पण एक ओव्हरऑल चहा एक्सपिरियन्स म्हणून जरा वेलची, इलायची, वेलदोडा जे काय म्हणतात ते जास्त आहे.
डिगेश्वर.
दिगेश्वर.
हाँ.
और इधर हमेशा आते हो क्या चाय पीने?
हाँ.
रोज आते हो?
हाँ.
दिन में कितनी चाय पीते हो?
5.
ए,
2 कप चहा मला लागतो.
सच बोलो.
सच बोल रहा हूँ मैं.
इसलिए इतनी छोटी सी उम्र में मूछे वीछे निकल आई तुम्हारी 5-5 चाय पीकर. हाँ?
हाँ.
चलो आज एक मेरी तरफ से पियो.
चलो.
काका याला पण द्यावं एक. Johnny liver.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कैसा लगा? बहुत बढ़िया. म्हणजे आपल्या दृष्टीने वा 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 वा, पण आपल्याकडनं 3च वा आहे.
हो तो का नाही करायचं?
कोण आपण?
जा जा.
हां हां, सॉरी सॉरी सॉरी, ते एपिसोड चाललाय नाही का. काय आहे, इथे आल्यानंतर दरवेळेला इतकं रिलॅक्स वाटतं की असे आपण एका झोनमध्ये जातो, आणि झोनमध्ये जाणं म्हणजे काय हे फक्त पुणेकरच सांगू शकतो. चहाबद्दल बोलूया. नेहमीपेक्षा थोडा वेगळा लागतोय, थोडा कडवट लागतोय आज, असा जास्त उकळला गेल्यासारखा वाटतोय. रंगच बघा, रंगावरूनच कळेल, जवळजवळ चॉकलेटचा चहा वाटतोय हा. असावा सुंदर चॉकलेटचा चहा. समोर आबासाहेब गरवारे महाविद्यालय आहे. पैसा. तर मी होतो BMCCला, माझं शिक्षण BMCCला झालं आणि माझे बरेचसे मित्र गरवारेमधले आहेत, काही FCमधले आहेत. तर बरेच ठिकाणं आमची ठरलेली असायची भेटायला. तर this is one of those ठिकाणं जिथे आम्ही बसून चिल करायचो आमच्या कॉलेजच्या वेळेला.
नेहमी चिल्ल करायचा, चहा प्यायचा, शिक्षण घेतलं का नाही?
गंगे, तुला किती वेळा सांगितलंय मी, परत परत नाही यायचं बाळा. जा बरं, दोन्ही भांडी धुवायची राहिली ती करून घे बरं. हे गंगे, मला तुला हे सांगायचं होतं, जेव्हा केव्हा तू पुण्यात येशील तेव्हा मी तुला इथं चहा प्यायला बसायला मात्र घेऊन येईन. Your tea is on me, now go.
चला पटापटा भांडी घासती.
By the way, तुम्ही सुद्धा येऊ शकता गरवारे कॉलेजच्या एक्झॅक्ट समोर. हा जो काही मेट्रोचा का कसला तरी ब्रिज झाला त्याच्यामुळे कॉलेज दिसत नाहीये, पण गुगल मॅपवर सापडेल. तर कॉलेजची मुलं आज कमी वाटतात का बरं, म्हणजे असं?
ते मेट्रो झाल्यापासून ते क्रॉसिंगमुळं पोरं कमी झाले.
हां, बरं,
क्रॉसिंग करता येत नाही ना, क्यूने यायला लागतं.
क्रॉस करता येत नाही. हां, ओ, हे रिझन आहे म्हणजे, नाही तर आधी लगेच क्रॉस करता यायचं.
मोठं रिझन हा, पहिले क्रॉस करता येत, आता तो क्रॉस करणं ते अवघड झालं.
बरं बरं, मी आज यांना देईन वा वा. ॲम्बियन्सला मात्र वा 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 वा. काका कितीला आहे चहा? दादा 12. मग प्राईज आणि टेस्ट कम्पेअर केली तर वा वा, हेच बरोबर. इतक्या वेळ मी तुम्हाला जे चहा दाखवले ते साधारण पुण्यातल्या पेठांमध्ये होते आणि आता आपण आहोत पुण्याच्या एक्सटेंडेड पेठेमध्ये, म्हणजे आपल्या कोथरूडमध्ये. इकडे आहे सिटी प्राईड कोथरूड, इकडे आहे पॅलेडियम बिल्डिंग. आ जाओ दिखा दूंगा. चहा आपण हा पितोय, या चहाचं नाव आहे, एनिवे या चहाला सध्या तरी काही नाव नाही आहे, तर आपण या चहाला नावं ठेवूया. म्हणजे या चहाला नाव चांगलं काहीतरी द्यायचा प्रयत्न करूया, आपल्याला आवडलं तर. आणि आपलं वा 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 वाला रेटिंग तर आहेच. Let's go.
किती वर्ष झाले आता इकडे?
इथं आता काय 40 वर्ष आम्ही इथं आहे.
40 वर्ष. कोथरूडकरच आहात का? म्हणजे तुम्ही प्रॉपर कोथरूडकर?
हो, हो, मी 50 वर्ष झाली आता कोथरूडमध्ये.
आणि मग इथला चहा पिता की, म्हणजे खरं सांगा आता,
नाही, पितो ना आता इथं काय चहाच देतो मी.
पण चवीला काही फरक पडला इतक्या वर्षात की कसं?
इथं नाही, चव एकदम सारखी.
चांगलं आहे, पण जरा जास्त गोड नाही वाटत आहे का हो? का तुम्हाला लागतो गोड जरा?
हा, थोडं नाही, ते गोड पितात, आता मी कमी पितो, पण आता गिरायकांना लागतो थोडा गोड.
हां, गिरायकांना लागतो.
<laughs> गिरायक.
माइक है माइक, उनका इंटरव्यू ले रहा हूँ आपके चाय के बारे में. <laughs> बढ़िया बनी है चाय. हाँ, बहुत अच्छी बनी है. नहीं, अच्छी बनी है. म्हणजे कसं आहे, पावसाळी वातावरण आहे, त्याच्यामुळे मी हा चहा जास्त प्रेफर करीन, कारण सर्दी, खोकला, ताप बीप तर काय कॅज्युअली चालूच आहे आपल्याला. आलं आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे आलं असल्यामुळे मला हा चहा आवडला आणि त्यामुळे पावसाळा संपेपर्यंत इथे परत परत आलं पाहिजे असं मला वाटतंय. जोक सपाट, पण इतक्या वेळ आपण जे चहा पिऊन बघितले त्यातला सगळ्यात बेस्ट मला हा वाटतोय, त्यामुळे मी या चहाला देतो आहे वा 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 वा. ॲम्बियन्स ठीकठाक आहे, पण तुम्ही येऊ शकता. आपले 5 चहा पिऊन, बघून, दाखवून, रेट करून झालेले आहेत. 5 काय, ॲक्च्युली पुण्यामध्ये 500 चहा जरी दाखवले तरी ते कमीच आहे. पुण्यात इथे शेवटी काय होणे. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हे जे मी रिव्ह्यूज केले ते खरे आहेत का, हे चहा तुम्हाला आवडतात का नाही आवडत, जे काही असेल ते कमेंट्समध्ये सांगा, बोला, व्यक्त व्हा आणि आपल्या पुण्याच्या स्टाईलमध्ये आपले विचार मांडा. भेटूया पुढच्या भागामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग फूड आयटम घेऊन. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण फक्त आपण काय food vlogger नाही आहोत, आपण कलाकार आहोत. त्यामुळे आपण फूडचे व्हिडिओ, एंटरटेनिंग व्हिडिओ, माझे काही पर्सनल व्लॉग्स किंवा अजून काही कार्यक्रम भरपूर काही यूट्यूब चॅनलवर येणार आहे. त्यामुळे हा प्रयत्न कसा वाटतोय ते सांगा आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ चहा प्रेमींपर्यंत पाठवून द्या. See you in the next week. Bye.